अरे करोडपती झालो रे.
काऊन आडा लागलं रे?
काय आलं?
काय झालं?
काय माहित, आडत आलं इकडं.
कोण रामे आहे का?
हो.
होय, मला ते काल
लागला.
काय माहित काय झालं ते?
गेलो होतो.
ए, परवा पैसे आले पैसे. भाऊ योजना, भाऊ योजना.
पैसे कुठे?
पैसे कुठे?
पैसे पै- पैसे कुठे?
नाही.
पैसे
पैसे घरी. आई आम्हाला सांग ना, आई आम्हाला सांग ना, आम्हाला सांग ना.
सांगितलं, थांबतो बाया. कागदपत्र लागत आहे त्याला.
पण काय कागदपत्र लागते?
तो हे दोन म्हशीचे झेरॉक्स लागन, फोटो लागन म्हैस बांधताना, आल्या बांधताना.
हा. लगेच आणतो मी.
हा.
हा, लगेच आणतो.
आणि चल जा.
अजून?
मला आपलं मला आधार कार्ड नाही.
तुला आंघोळ करताना दोन फोटो लागन. हा.
फोटो काढ लागणार, काढ.
नाही का? चल, फोटो काढून येतो पटकन हा? पटकन या दोघं जण.
ऐ ऐ मग रे भाया.
तुला काय?
मला काढायची आरती लाडका भाऊ
तुला मूर्ती प्रमाणपत्र आहे का?
मग त्यासाठी मारावं लागेल का?
हा.
दोरी आणतो मी लगेच.
ए, आणि मला काय करावं लागणार रे?
तुला काय, तुला बी काढायची का? तुला वय नाही बसणार ना.
कसं राहतं मग?
शिंदे साहेबांना विचारून लागेल तुला, पाहून घ्या.
माल माल कधी विचारशील ते?
तुमच्याकडे शेळ्या ढोर आहे का?
नाही, काय आहे बाबा.
दूध काढताना तिचे फोटो आण.
बर, पण ती जळली नाही ना, जळली नाही ती.
मग हल्याचं काढ.
बर बर. आई मला लाडका भाऊच्या नाही द्यायचं रे, मला काय काय लागेल?
तुला यार आकाश कागदपत्र लागेल.
कोणते कोणते सांग ना.
तुपले बी हॉटेलमध्ये कामाला आहे ना तू?
हा.
गिल्लास धुताना, भांड्या धुताना समजा फोटो काढून आण, तुझ्या मालकाचं या. जा पटकन.
जाण लागेल, येतो हा.
हा, मग आपल्याकडे पैसे बरं सध्या.
लगेच घेऊन येतो.
हा, दीड हजार येईल आपल्याला.
तो काय जाणलं रे? मला आज सांगितलं.
मला आंघोळ करताना फोटो आण म्हणून.
मला माहित, मग आल्या दूध काढतो ना.
मला तर अंडर पॅन्ट मला बी चार हजार सहा पंचवीस
वॉशिंग
ऐ, ऐ, मागवा मागवा.
काय मागवतो?
काय?
ते रामभाऊचं ऑफिस आहे, लाडका भाऊ योजना.
हा, तुम्ही ते सगळे ते फॉर्म भरासाठी आले का?
हा, हा.
पाच मिनिटं थांबा इथं, पाच मिनिटं. साहेब साहेब.
अरे काय झालं, बोल ना.
पाच बकरे आले पाच. आज आपलं बी नियोजन भागलं पाहिजे बरं का. पटूक द्यायला आतमध्ये.
एक एक दाख.
एक एक लगेच.
उद्या
दोन कोंबड्या.
डायरेक्ट.
अरे परशुराम, पटकन गाडी पोरं.
अय, थांबा.
जाय, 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 जाय,
थांबा, थांबा, मी पाठवतो, मी पाठवतो. नाही नाही, मी पाठवतो. मोठं कोण याच्यात?
मोठी माल हे आमच्या सगळं.
मागवय. अरे तू मोठं आहे पुढे.
हे
हे आहे.
मी मोठा आहे.
साहेबाला साहेबाला शंभर रुपये द्यायचे आणि नंतर मला वापिस आले शंभर रुपये द्यायचे. चल सटक. अय थांब, माग माग थांब. थांब, नाही नाही, थांब, एक एक.
मी आहे कमी सर सर ते
अरे हा श्याम, बोल ना.
ते लाडका भाऊ योजना.
आणले जरा, धन्यवाद.
अरे श्याम, तुझं याच्यात धोकेल यार परत.
काय उपयोग सर?
हा, तुझा फोटो नाही आला बरोबर.
मला हाताला लिहून धरून ना.
कलर झेरॉक्स आण, मी करून घेतो, बाकीचं शंभर दे.
सर पैसे घरी राहील.
चल तर माय आणा तिकडे येऊ नाही आण तिकडे.
सर घ्या ना हो. ते मग खायचे वांदे राव आमच्या घरी. करा ना तेवढा
भैया मला शंभर लागेल, आम्हाला बी वर पैसे देणं लागते.
सर, करा कमी जास्त करा
आम्हाला खिशातून कसे टाकाव आम्ही किती लोकांचे? हे बघ, मी लोकांकडून दोनशे घेत असतो, शंभर दे.
नाही नाही सर सर घ्या ना सर. सर
आवरे लवकर.
हा.
कधी हो सर?
भैया तुझं काम होऊन जाईल, तुझं काम होऊन जाईल आता बिंदास आहे.
आठ
साहेब त्याला पैसे काय का किती लागत ना?
त्याला शंभर रुपये लागते बा.
बालवाडीत तर फुकट आहे.
हा मग तिकडे जा निघा.
नाही हो साहेब, देतो ना, देतो.
हा मग चल एक एक नंबर चल.
थांबा, देतो.
आई बाय थांब.
हा
हा
काय वाळा तुझं?
साहेब ते होऊन जाईल ना.
आम्ही आणले ना आपलं चहा धुतो, आपलं ग- ग्लास धुतो ना, हे आणले.
ते काल भेटलेलं तूच होता ना?
हा मी आकाश घोरपडे.
हा आकाश,
शिवाय बोला ना मी.
तुझं अडीचशे रुपये दे.
अडीचशे नाही साहेब, शंभरच आहे.
अरे भीक मागायला थोडी बसेल मी.
शंभरच साहेब, उद्या देतो ना.
नक्की ये.
हा नक्की नक्की साहेब, कधी हो मग?
तू तुझा मी फोन लावून सांगतो.
नंबर घ्या मग.
हाय, दोनशेचा जुगाड झाला भो, दोनशेचा जुगाड झाला आता नाईन्टीच.
हाय.
किती वेळ लागणार साहेबांना?
थांब ये ये जर पाच मिनिटं थांब, मी आता पोहून येतो लगेच.
हा का?
किती झाले किती झाले?
आणखीन किती किती भेर किती?
दोन दोन दोन.
मग धाडना पटकन धाडना, चालेल काम पटकन पटकन.
आलोच आलो. चल जाय आतमध्ये म्हणतो चल.
कधी आलाय?
हे साहेब ते अंडरवेलचे झेरॉक्स ते आणले.
तू पैसे घेऊन यायला काय? मी का दान इथं तुम्हाला काय पैसे घेणार, रिसोर्ट घेणार वाटलो का?
नाही सर ते
दर बारकीनं पैसे घेऊन यायला लागले कोणी पण.
नाही सर, तुमची फी असते ती रेग्युलरची ती.
ते पेन उचल.
बरं हे आपलं होऊन जाईल ना पण सर पक्का
तुझं काय नाव आहे? शिवाजी कदम.
कदम. ते पैसे कधी येते सर मग?
पैशाला आठ दिवस लागेल, जर कधी तुम्हाला तर दोन तीन दिवसात लागत असेल तर आम्हाला सातशे रुपये द्या फी.
सातशे नाही होणार सर, शंभर एक रुपये ध- धकून घ्या आपलं.
बाकीचे
बाकी देऊ उद्या किती.
उद्या पक्क्यात.
हा उद्या पहा, एक दोन दिवस लेट होईल ते. आता सोयाबीनवर देऊ नाही तर मिरच्याच खाड्यावर देऊन टाकू.
मी तर काय हे झाले मुख्यमंत्री.
हे कसं पैशाचं
प- पै- पैसे दे- पैसे सोडित नाही आम्ही. लक्ष्मी ती आलेली लक्ष्मी ठोकरीत नसतो आम्ही. जा झालं झालं.
नंबर
होऊन जाईल सर,
हा बिंदास.
घेऊन जा रे.
पैसे येऊन जाईल ना?
हो
ते पैसे आले पाहिजे आपण सर.
हा येते येते, जा पटकन जा, नाही तर आम्ही दांडी घाली तुमच्या पटकन.
ते साहेब तुम्ही बरोबर हाय पण ते जा हा जा.
सर आहे का सर? तुला दाखवू काय?
ए, आपण
कुठे देऊ साहेब?
साहेब, काय झालं बाळा?
फॉर्म भरण्यात आले म्हणे.
हो.
पैसे घेतो तू?
हो.
पैसे कसे घेतले? मग भरून कसे
ते आमचं
काय रे?
वर करा ना ते.
नाही, तुम्ही लवकर नाही आले.
अहो घ्या हो. कोयता आहे द्यायच्या हातात, कोयता आहे कोयता.
काय तो उशीर.
काय नाव बाळा तुझं?
Akash shinde.
वर दाख.
पण पैसे लागेल मला.
पैशाचंच नाव करतो.
भया पैसे लागेल. भया पैसे लागेल.
चल, किती घेतो किती घेतो ए, किती घेतो?
भया पैसे लागेल. धर यार, धर, धर. हा? दोनशे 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 दोनशे.
हा, धर दोनशे की दोनशे एक दोनशे
झाडू घे
झाडू घालू काय डोक्यात झाडू.
दोनशे दोनशे.
माय गेल्या मायावर डेअरिंग करत होता.
पाचशे काढायचे, पाचशे काढ, पाचशे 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 पाय- मला
नाही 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 ए, दे पैसे. तुला बाहेर आलं. नाही, नाही, आता घ्यायचे.
हा, हा, घ्या, घ्या.
येतो बरं, मग आपलं काम करा बरं तेवढं.
हा, लगेच लगेच लगेच.
नाही तर ना आता फटके दे.
त्या- त्या, थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब इथं.
या पाठ या.
तू ढकलू नको ए. काय ढकलू नको.
चला.
अरे बाप, मला सगळं दोघाला.
काय याला अशी आफत आणतो रे?
अरे मला काय माहिती असं निघन म्हणून येडा बुवा येडाच
नको रे बाबा, नको नको, त्याचे दोनशे घेतले म्या.
खिशात घालू ती माया.
अरे मग माझे तर मित्रांनो, आम्ही हा व्हिडिओ मनोरंजनसाठी बनवलेला आहे, याचा काही वस्तू संबंध नाही.
आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
राईट.